पियाचं खूप चाललं होतं आल्यापासून की आजी, मला तुमच्या हातची पाणीपुरी खायची आहे, खूप छान बनवतात. आणि म्हणून माझी मम्मी जी आहे ती तिच्यासाठी पाणीपुरी बनवते आणि रात्रीचं जेवण आमचं पाणीपुरीचंच होणार आहे. मस्त असं खूप छान पाणीपुरी बनलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे बासुंदी बनवण्याचा प्रोग्राम चाललाय, ती पण चुल्यावरची बासुंदी पियाच्या पप्पांसाठी स्पेशली बनवली जाते. असे खेळ तर आपण काही खेळले नाही, पण गावाकडे आपण आपल्या भावंडांना लहानपणी खूप खेळताना बघितलंय. उद्या जायचंय म्हणून मम्मीचं चाललं होतं बाजरी दळ, ज्वारी दळ आणि हे सगळं पिठं गाळून वगैरे व्यवस्थित मला पॅक करून देण्यासाठी तिची गडबड चाललेली. बऱ्याच वेळा मलाही वाटते की अशी चक्की आपणही घ्यावी, पण त्यानंतर जो पसारा होतो ना, घरभर पीठ पीठ होऊन जातं आणि ते सगळं आवरावं लागतं अशा पद्धतीने.
होती.
म्हणून मी काही मनावर घेत नाही आणि काही चक्की घेतच नाही, पण खरंच फायद्याची गोष्ट आहे ती. आणि चार पाच दिवस आम्ही कुठेच गेलो नव्हतो, म्हणून म्हटलं चला उद्या निघायचंय तर कुठेतरी फिरायला जाऊया. तर एक महाकाल मंदिर आहे जे सेम टू सेम केदारनाथ सारखं बनवलं गेलेलं आहे. जर तुम्ही खानदेशातून असाल तर तुम्हाला मुकटी गाव माहीत असेल. अगदी हायवेवरच हे मंदिर बनवलेलं आहे. आता नुकतंच बनलंय, पण खूपच छान असं मंदिर आहे. छान दर्शन घेतलं आणि जरा वेळ तिथे मस्त बसून होतं.
आहे.
घरी गेल्यावर पॅकिंग वगैरे करायची, कारण उद्या सकाळी सकाळी निघायचं आहे. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ. बाय.